Hello, hi friends, कसे आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन SP tutorials. तर आज आपण पाहणार आहोत इंग्लिश मीडियम मराठी कविता पहिली, आला पाऊस आला. चला तर पाहून घेऊया. पहिला आपण कविता कसं म्हणायचं आहे ते पाहून घेऊया. ऐक व म्हण, ऐक व म्हण. पहिला मुलांना ऐकवायचं आहे, त्यानंतर ना आपल्या पाठीमागं म्हणायला लावायचं आहे. स्टुडंट्सला काय करायचं आहे? आपल्या पाठीमागं म्हणायला लावायचं आहे. चला तर पाहून घेऊया. पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. पाऊस वाजे धडाड धूम, धावा धावा ठोका धूम. धावता धावता गाठले घर, पड रे पावसा दिवसभर. पड रे पावसा चिडून चिडून, आईच्या कुशीत बसलो दडून. तर अशा प्रकारे ही कविता आपण म्हणू शकतो आणि मुलांकडून हे ऐकून त्यांच्याकडून पुन्हा प्रिपेअर करून घेऊ शकतो. तर ही कविता लिहिलेली आहे शांता शेळके यांनी लिहिलेली आहे. ही कविता कोणी लिहिलेली आहे? शांता शेळके या कवयित्रीने लिहिलेली आहे. तर या कवितेत आपल्याला कवयित्री काय सांगत आहे पहा. तर पावसाचे वर्णन करताना कवयित्री सांगतात की पावसाच्या आगमनाने येणारी जी लगबग आहे आणि घरात परतण्याची जी धावपळ आहे ती तर व्यक्त केली जात आहे. कुठं? कवितेमध्ये काय केली जात आहे? पाऊस आल्यामुळे मुलं काय करत आहे? घरात पळत आहेत. कुठं पळत आहेत? घरात परतण्याची धावपळ तिथं व्यक्त करत आहेत. पावसाच्या आगमनाने लहान मुले घरात पळत जातात आणि पावसापासून वाचण्यासाठी आईच्या कुशीत जाऊन लपून बसतात. तर कवितेत पावसाचा आवाज कसा दाखवण्यात आलेला आहे हो? सर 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 आणि धडाडधूम असा दाखवलेला आहे, ज्यामुळे पावसाचे रौद्र रूप पहा. पाऊस जर मोठ्याने पडत असेल तर आवाज कसं दाखवणार? धडाडधूम. जर पाऊस बारीक पडत असेल तर सर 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 पडत आहे. तर असे दोन रूप इथं दाखवलेलं आहे पावसाबद्दलचे. रौद्र रूप, रौद्र म्हणजेच मोठे रूप इथं दाखवण्यात आलेलं आहे. तर त्या रौद्र रूपांमुळे लहान मुलांमध्ये भीती व्यक्त दाखवण्यात आलेली आहे. काय दाखवण्यात आलेली आहे? भीती व्यक्त होत आहे. चला तर पाहून घ्या कवितेच्या ओळींचा अर्थ आपण इथं पाहणार आहोत. पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. इथं काय म्हणत आहे पहिल्या ओळीमध्ये, पहिल्या कवितेच्या दोन ओळीमध्ये काय सांगत आहे पहा. पाऊस पडतोय. पाऊस कसा पडतोय? सर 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 पडतोय. कसं पडतोय? सर सर पडतोय. म्हणजे काय मुलांना काय म्हणायचंय? पाऊस पडत आहे, तर नेक्स्ट लाईनमध्ये घरी चला रे भर भर भर. तर सगळे मुलं काय म्हणत आहेत? पाऊस पडत आहे, चला तर सगळेजण काय करूया? घरी पळूया. कुठं? लवकरात लवकर आपण कुठं जाऊया? घरी जाऊया. असं या कवितेच्या ओळींचा अर्थ होऊ शकेल. नेक्स्ट वन आहे, पाऊस वाजे धडाड धूम, धावा धावा ठोका धूम. पावसाचा मोठा आवाज होतोय तिथं. पावसाचा कसा आवाज होतोय? मोठा आवाज होतोय. कसा होतोय? धडाड धूम. कसा होतोय आवाज? धडाड धूम. धावा धावा ठोका धूम. धावा म्हणजेच काय? पळा. धावा म्हणजेच काय? पळा. ठोका धूम म्हणजे इथून पळून कुठं जायचंय आपल्याला? घरी जायचंय. घरात काय करायचं आहे? पळत जायचंय. का पळत जायचंय? तर पावसाचा आवाज कसा येतोय? धडाड धूम येतोय. कसा येतोय? धडाड धूम येतोय. पुढची लाईन आहे, धावता धावता गाठले घर, पड रे पावसा दिवसभर. तर पुढच्या नेक्स्ट लाईन मध्ये काय म्हणत आहेत? धावता धावता गाठले घर म्हणलं तर मुलं काय करत आहेत? पळत पळत कुठं गेलेले आहेत? घरी पोचलेले आहेत. घरी पोचल्यानंतर मुलं काय म्हणत आहेत? तुला दिवसभर पडायचं असेल तर पड. कोणाला म्हणत आहेत ते? पावसाला काय म्हणत आहेत? आता तू दिवसभर पडलास तरी चालेल. याचं मिनिंग काय? धावता धावता गाठले घर. जसं मुले घरी जाऊन पोचले तर ती लहान मुलं पावसाला म्हणतात की आता तुला दिवसभर पडायचं असेल तर पड. धावता धावता गाठले घर, पड रे पावसा दिवसभर. नेक्स्ट लाईन पाहूया. पड रे पावसा चिडून चिडून, आईच्या कुशीत बसलो दडून. तर इथं मुलं काय म्हणत आहेत? पड रे पावसा, आता पाऊस काय कर, दिवसभर पडला तरी चालेल, तू चिडून चिडून पडलास तरी चालेल, कितीही चिडून पड, तर मी कुठं जाऊन बसणार आहे? कुठं लपून जाऊन बसणार आहे? कुठं जाऊन बसणार आहे मी? आईच्या कुशीत जाऊन लपणार आहे. कुठं जाऊन लपणार आहे? आईच्या कुशीत जाऊन लपणार आहे. तर अशा प्रकारे या कवितेचा अर्थ आपल्याला सांगता येईल. तर इथे आपल्याला कवित्रीने लहान मुलांच्या दृष्टिकोनातून हे पावसाचे वर्णन सांगितलेले आहे. कोणाच्या दृष्टीतून? लहान मुलं पावसाला कसे पाहतात या दृष्टीतून या कवितेचे इथं कवयित्रीने वर्णन केलेले आहे, जिथे मुलांना भीती सुद्धा वाढतीये. कोणाची भीती वाढतीये? पावसाची भीती वाढते. पण सुरक्षितता, कोणाकडून वाटते त्यांना? आईकडून. काय वाटते? सुरक्षिततेची भावना इथून दिसून येत आहे. तर अशा प्रकारे या कवितेचा अर्थ आपण काढू शकतो. तर त्यानंतर आपण इथं पाहणार आहोत काही तोंडी प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. काय पाहणार आहोत? तोंडी प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. काय प्रश्न तयार होतील तर ते प्रश्न आपण मुलांना तोंडी विचारू शकतो किंवा ओरली विचारू शकतो. चला तर पाहून घेऊया. प्रश्न पहिला आहे, पाऊस कसा पडतोय? पाऊस कसा पडतो? तर कवितेत पाऊस कसा पडतोय? पाऊस पडतो सर सर सर. कसा पडतोय पाऊस? सर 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 पडतोय. तर आन्सर काय येईल? उत्तर काय येईल? पाऊस सर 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 पडतो. कसा पडतो पाऊस? पाऊस सर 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 पडतो. नेक्स्ट वन क्वेश्चन आहे, प्रश्न दुसरा, पाऊस आल्यावर कुठे दडून बसलो? पाऊस आल्यावर कुठे दडून बसलो? तर कवितेमध्ये सांगितल्याप्रमाणे पाऊस आल्यावर आईच्या कुशीत दडून बसलो आहे. काय आहे? आईच्या कुशीत दडून बसलो. तर उत्तर काय येईल? पाऊस आल्यावर आईच्या कुशीत दडून बसलो. काय येईल? आईच्या कुशीत दडून बसलो. नेक्स्ट वन आहे प्रश्न तिसरा, मुले काय करीत आहेत? मुले काय करीत आहेत? तर मुले खेळत आहेत. काय करत आहेत? खेळत आहेत. काय करीत आहेत मुलं? खेळत आहेत. तर मुले खेळत आहेत. नेक्स्ट वन आहे प्रश्न चौथा, मुले का नाचत आहेत? का नाचत आहेत हो मुले? तर पाऊस आल्यामुळे काय करत आहेत मुलं? नाचत आहेत. पहा, चित्रात दाखवलेलंच आहे आपल्याला ऑलरेडी. तर मुले का नाचत आहेत? पाऊस आल्यामुळे मुले नाचत आहेत. तर अशा प्रकारे प्रश्न तयार करता येईल. नेक्स्ट वन आहे, गाण्यातील गती दाखवणारे शब्द कोणते आहेत? गती म्हणजेच स्पीड. गती म्हणजेच काय? स्पीड. गाण्यातील गती दाखवणारे शब्द कोणते आहेत? चला तर पाहून घेऊया कुठले कुठले आहेत. सर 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 आणि भर भर भर. सर सर सर, भर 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 असे दोन हे गती दाखवणारे शब्द आपण लिहू शकतो. नेक्स्ट वन क्वेश्चन आहे, या गाण्यातील आवाज दाखवणारा शब्द म्हणा. या गाण्यातील आवाज दाखवणारा शब्द म्हणा. कुठला आवाज दाखवण्यात आलेला आहे? तर पावसाचा आवाज दाखवण्यात आलेला आहे. पाऊस कसा पडतो? धडाड धूम. पाऊस कसा पडतो? धडाड धूम. तर आन्सर काय येईल? धडाड धूम. आन्सर काय येईल? धडाड धूम. नेक्स्ट वन क्वेश्चन आहे, ऐका व म्हणा. ऐका व म्हणा. तर तुम्ही शिक्षकांनी इथं सांगायचं आहे आणि तिथं स्टुडंट्सला म्हणायला लावायचं आहे. तर काय होईल, काय येईल पहा प्रश्न. पाऊस कसा पडतो? Sir sir sir. पाऊस कसा पडतो? Sir sir sir. Next one question आहे, पाऊस कसा वाजतो? धडाड धूम. पाऊस कसा वाजतो? धडाड धूम. अशा प्रकारे काही तोंडी प्रश्न उत्तरे या कवितेवर आपल्याला करता येईल. तर आज आपण आला पाऊस आला ही कविता पाहिली, त्याचा अर्थ पाहिला और त्यावरील काही प्रश्नोत्तरे सुद्धा इथं आपण पाहिलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.